वीज वाहिनीचा धक्का लागून राहुल कांझर या तीस वर्षीय वायरमनचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शनिवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमाराला करवीर तालुक्यातील खेबवडे इथं ही दुर्दैवी घटना घडली आहे. मयत राहुल कांझर हे निगवे खालसा गावचे रहिवाशी होते.
करवीर तालुक्यातील निगवे खालसा इथं राहुल कांझर हे कुटुंबियांसह राहत होते. गेल्या नऊ वर्षापासून ते महावितरणकडं कंत्राटी वायरमन म्हणून काम करत होते. गेल्या काही वर्षांपासून ते येळवडे इथं वायरमन म्हणून सेवा बजावत होते. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कांझर हे खेबवडे इथं वीज वाहिनीच्या कामासाठी गेले होते. दरम्यान विद्युत प्रवाह सुरू असल्यानं त्यांना कामादरम्यान विजेचा जोराचा धक्का बसला, त्यामुळे ते दूरवर फेकले गेले. घटनेनंतर ग्रामस्थ आणि त्यांच्या सहकार्यांनी कांझर यांना तातडीनं सीपीआरमध्ये दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान वायरमन राहुल कांझर यांचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाल्याची माहिती येळवडे आणि निगवे खालसा ग्रामस्थांना समजल्यानंतर त्यांनी सीपीआरमध्ये गर्दी केली होती. तीस वर्षाच्या राहुल कांझर यांचं मागील वर्षी लग्न झालं असून त्यांना सव्वा महिन्याची मुलगी आहे. राहुल यांचा अकाली मृत्यू झाल्यानं कुटुंबीय आणि नातेवाईकांनी cpr आवारात आक्रोश केला. या घटनेची नोंद cpr चौकीत झाली आहे.